shirdi येथे दोन saibaba संस्थान कर्मचाऱ्यांची एक निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्याचबरोबर एक shirdi च्या नागरिकालाही गंभीर जखमी केलेला आहे. या घटनेमुळे shirdi चे संपूर्ण shirdi शहर हे भयभीत झाले आहे. आज घराघरामध्ये चिंता व्यक्त केली जाते. वाढती गुन्हेगारीच्या बाबत आम्ही वारंवार आवाज उठवला, परंतु पोलीस प्रशासनाने त्याची गंभीर दखल न घेतल्यामुळे आज हा प्रसंग उद्भवला आहे. आणि या प्रसंगामध्ये दोन निष्पाप जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यांचं प्रपंच उघड्यावर आला आहे, त्यांचे लेकरं बाळांचं छत्र हरपलं आहे, त्या आमच्या भगिनींचं कुंकू पुसलं गेलं आहे. याला सर्वस्वी shirdi पोलीस स्टेशन हे जबाबदार आहे आणि यांनी याची गंभीर दखल न घेतल्यामुळे हे सगळ्या घटना घडल्या आहे. आम्ही वारंवार सांगायचो की तुम्ही घटना घडण्यापूर्वी त्याची खबरदारी घ्या, तर ते घटना झाल्यानंतर ते खबरदारी घेतात. आणि मला सांगायला अतिशय वाईट वाटतं की जेव्हा एखादी घटना घडते, गुन्हा दाखल होतो, त्याच्यानंतर सुद्धा पोलीस काही करत नाही. योगायोगाने जर त्यांना कोणी आरोपी दुसऱ्या पोलीस स्टेशनने पकडले, त्यांच्याकडे वर्ग केले जातात आणि नंतर यांचं कामकाज सुरू होतं का आम्ही पोलीस पकडले. shirdi मध्ये मोटरसायकल चोरी मोठ्या प्रमाणात होते, अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, त्याचबरोबर मोबाईल चोरी मोठ्या प्रमाणात होते. पोलिसांना सगळं माहिती आहे, परंतु पोलीस याची दखल घेत नाही, कारण की यामधून मोठा आर्थिक व्यवहार होतो, त्यामुळे हे सगळं सुरू आहे. आता आम्ही दहा तारखेला shirdi ची ग्रामसभा ठेवली आहे आणि ही ग्रामसभा जे दोन निष्पाप जीव गेले आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि पोलीस प्रशासनाने जे चुकीचं धोरण shirdi संदर्भात अवलंबलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी ही सभा आहे. मी या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण shirdi ग्रामस्थांनी हा प्रसंग आपल्यावर पण येऊ शकतो. आपल्या घरापर्यंत गुन्हेगार आले आहेत, आपलं दार ठोठावत आहेत, ते दोन निष्पाप जीव, त्यांचा काहीच संबंध नव्हता, त्यांचा गुन्हेगारी संबंध नव्हता, त्यांना लुटायचं नव्हतं, परंतु गुन्हेगाराची हिंमत एवढी वाढली आहे का कोणालाही ते भोगसायला तयार आहे, कोणालाही मारायला तयार आहे. हजारो गुन्हेगार shirdi मध्ये आज मोकाट फिरत आहे, त्यांच्यावर कुठली कारवाई होत नाही. गोंडांच्या टोळ्या तयार झालेल्या आहे, गल्ल्या गल्ल्यामध्ये बोळा बोळांमध्ये हे टोळ्या करून रस्त्यावर बसतात, लोक रात्री बाहेर निघायला घाबरतायत. या सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी shirdi ग्रामस्थांची ग्रामसभा होत आहे. या माध्यमातून मी आपलं आवाहन करतो, हे हा प्रसंग आपल्यावर येऊ नये, आपल्या लेकीबाळीवर येऊ नये, आपल्यावर अशी काही घटना घडू नये, म्हणून आपण सर्वांनी एकजुटीने गोर गरीब दीन दलित दुबळा कामगार कष्टकरी या सर्वांनी या ग्रामसभेसाठी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.